२२ एप्रिल 2025 रोजी palghar जिल्ह्यातील dahanu येथे भाजप सरकारने प्रस्तावित केलेल्या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात हजारो नागरिकांनी संतप्त होत मोर्चा काढला होता. सागर नाक्यापासून सुरू झालेला हा मोर्चा उन्हाच्या तीव्रतेत 5 किलोमीटरचा पल्ला पार करून dahanu तहसील कार्यालयावरती पोहोचला. या मोर्चामध्ये स्त्री, पुरुष, युवा आणि आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर ठाणे व palghar जिल्ह्याच्या विविध तालुक्यातून आलेल्या लोकांनी लोकशाहीच्या रक्षणासाठी एकत्र येत विधेयकाविरोधात जोरदार घोषणा दिल्या आहे. या मोर्चाचं नेतृत्व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने केले आहे, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, कष्टकरी संघटना, आदिवासी एकता परिषद, भूमिसेना, वाढवण बंदर विरोधी कृती समिती या संघटनांचा सक्रिय सहभाग होता. या विधेयकामुळे नागरिकांच्या मूलभूत हक्कांवरती गदा येणार असल्याची टीका करत ते तात्काळ मागे घेण्याची मागणी करण्यात आली आहे. तर मोर्चाच्या शेवटी तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आलं होतं आणि यानंतरही आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देखील देण्यात आला.
आम्ही जनतेला असं आवाहन करणार आहोत की हे लोकशाहीवरचं जे गंडांतर आहे हे कुठल्याही परिस्थितीत सहन करता कामा नये. आपण पूर्वीचा अनुभव आहे, आणीबाणीचा अनुभव आपल्याला आहे आणि त्यावेळेला 19 महिने आणीबाणी लादल्यानंतर त्यावेळच्या आणीबाणी लादणाऱ्या सरकारचं इलेक्शनमध्ये पुढे काय झालं लोकसभेत, हा इतिहास हा अजूनही लोक विसरलेले नाही. आणि म्हणून आज खरं म्हणजे या देशामध्ये भाजपचं केंद्राचं सरकार, राज्याचं सरकार याच्यामध्ये अघोषित आणीबाणी ही आज लागू आहे.
आजच्या मोर्चाचं मुख्य उद्दिष्ट हे जे महाराष्ट्र सरकारने या आताच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जे जनसुरक्षा विधेयक हे जे बिल आणलेलं आहे त्याच्या विरोधामध्ये आज सबंध dahanu तालुक्यामध्ये आणि संपूर्ण palghar जिल्ह्यामध्ये तहसील कार्यालय आणि प्रांत कार्यालयावर अशा प्रकारचे मोर्चा आयोजित केलेला आहे. हे जे बिल जे आहे, हे जे विधेयक आहे, हे विधेयक सरळ सरळ लोकशाहीवर आघात आहे, व्यक्ती स्वातंत्र्यावर आघात आहे. अर्बन नक्षल म्हणून हे जे विधेयक आणलेलं आहे, नेमकं खरं म्हणजे ह्या विधेयकामध्ये अर्बन हा शब्द कुठेच आलेला नाही. त्याची नेमकी व्याख्या काय आहे हे व्याख्या स्पष्ट झालेली नाही अजून आहे. परंतु या लोकशाहीमध्ये सरळ हा संविधानावर हा जो आघात आहे हा कदापि आम्ही होऊ देणार नाही.